Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
दहावी आणि बारावी उत्तीर्ण आदिवासी विद्यार्थ्यांचा सन्मान. karjat तालुक्यातील आदिवासी समाजातील दहावी आणि बारावीमध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना भविष्यात चांगले करिअर घडवण्याच्या दृष्टीने त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आदिवासी ठाकूर समाज संघटना karjat तालुका यांच्या माध्यमातून अक्षदा मंगल कार्यालय कशेळे येथे विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि मार्गदर्शन सोहळा आयोजित करण्यात आला होता. karjat तालुका बहुल आदिवासी समाज असून आदिवासी समाज आता शिक्षणाच्या प्रवाहात उच्च शिक्षण घेणारा विद्यार्थी मोठ्या संख्येनं शिक्षण घेत आहेत आणि त्या सगळ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यासाठी आदिवासी ठाकूर समाज संघटना karjat तालुका गुणगौरव आणि मार्गदर्शनाचे आयोजन केले होते. आणि यामध्ये दहावी बारावी प्रथम द्वितीय तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सुहास वारे यांच्या आईच्या स्मरणार्थ सन्मानचिन्ह सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. तसेच शंभर टक्के निकाल लागलेल्या आदिवासी आश्रमशाळेचे महेश पाटील मुख्याध्यापक चाफेवाडी, राजेंद्र माने अध्यक्ष पाथरज, राजू खरकंडे अध्यक्ष पिंगळस, मोहन पडगण मुख्याध्यापक भालीवाडी, नंदकुमार इकारे मुख्याध्यापक मानगावाडी आश्रमशाळेतील मुख्याध्यापक यांनासुद्धा सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. आदर्श शिक्षक दत्तात्रय हिंदोळा आणि दशरथ निरगुडा यांना देण्यात आला. तसेच नवनियुक्त थेट सरपंच लोकप्रतिनिधी बेबी लक्ष्मण पादीर ओलमण, ताई कचरू पादीर खांडस, प्रतिभा अशोक कारोटे नंदगाव यांनाही सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. सामाजिक क्षेत्रात योगदान देणाऱ्या आदिवासी बांधव मंगल केवारी, परशुराम थोराड, सदा शिंगवा, वाळकू चौधरी, भिकू वाघ, सदा दरवडा, पांडुरंग पिंगळा, विशेष कर्मचारी दशरथ जानू पारधी, महसूल विभाग सेवानिवृत्त कर्मचारी लक्ष्मण उगडा, विठ्ठल निरगुडा, नेरळ karjat आदिवासी वसतिगृहातील गृहपाल चंद्रकांत खोडके, नेरळ सुहासिनी कांबळे, नेरळ लक्ष्मण विसे karjat या शिक्षकांना सन्मान करण्यात रिपीट या शिक्षकांना सन्मानित करण्यात आलं. तसेच पत्रकार मोतीराम पादीर यांना सुद्धा सन्मानित करण्यात आलं. आदिवासी आपली संस्कृती परंपरा जपणाऱ्या आदिवासी वाड्या झुगरेवाडी पुरुष, आंबेवाडी महिला, नेरळ या वाड्यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित केलं गेलं. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजू झुगरे, हरिभाऊ पारधी यांनी केलं. कार्यक्रमाचे आयोजक आदिवासी ठाकूर समाज संघटना karjat तालुका अध्यक्ष परशुराम दरवडा, उपाध्यक्ष मंगल केवारी, पांडुरंग पुजारी, सचिव भगवान भगत, सहसचिव मोतीराम पादीर, गणेश पारधी, खजिनदार अर्जुन केवारी यांच्यासह खजिनदार गणपत सांबरी, बाळू भगत तसेच सर्व संघटनेचे पदाधिकारी यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. महाराष्ट्र माझाकरिता मोतीराम पादीर, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.